तुम्हाला खरं नाही वाटायचं की हा नाश्ता आहे ना कच्च्या वाटाण्यापासून बनवलेला आहे. एवढा मौसूद आणि एवढा खायला चविष्ट लागतोय ना की असं वाटतं एकदा खाल्ल्याच्या नंतर परत परत बनवून खावा. मग काय करायचं त्यासाठी सगळ्यात पहिलं तर वाटाणे घ्यायचे एक वाटी भरून. आता मस्त थंडीचे दिवस आहेत आणि हिरवेगार मस्त वाटाणे येते, तर एक वाटी भरून वाटाणे मिक्सरच्या भांड्यात टाकायचे, दोन चार मिरच्या टाकायच्या हिरव्या, अद्रक लसूण टाकायचा, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि दोन तीन चमचे दह्याचे टाकून याला ना बिना पाण्याचं बारीक करून घ्यायचं. पाणी नाही टाकायचं आपल्याला, दह्यामध्येच हे बारीक झालेलं पाहिजे आणि एकदम बारीक करून घ्यायचं. आता याला एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि आता काढल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत रवा. आता रवा तुम्ही इथं बारीक मोठा कुठलाही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, कुठलाही रवा याच्यामध्ये चालून जातो. आता रवा टाकणार आहे तिथं दीड वाटी, एक वाटी वाटाणे घेतले होते त्यासाठी आपण दोन तीन चमचे दह्याचे टाकले. तर आता दहीचं प्रमाण इथं थोडंसं कमी जास्त चालू शकतं, आपल्या दह्याच्या आंबटपणावर असतं, पण थोडं कमी जास्त चालू शकतं. आणि त्याचबरोबर त्यासाठी आपण म्हणजे दीड वाटी रवा घेतलेला आहे, तर प्रमाण लक्षात ठेवा. आणि आता याला याच्यामध्ये टाकून आहे ना पाणी टाकून मिक्स करायचं. बघा पाणी आता पूर्ण एवढ्या मला एक ग्लास लागलेला आहे, तर थोडंसं पाणी म्हणजे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये दिसतंय ना त्याप्रमाणे असं घट्टसर झालं पाहिजे, खूप जास्त पातळ सुद्धा करायचं नाहीये, रवा एकदम छानपैकी मिक्स झाला पाहिजे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनिटासाठी याला असं रेस्ट करायला ठेवायचं. म्हणजे काय होतं मस्तपैकी आपला रवा असा फुगलेला असतो दह्यामध्ये, ह्या वाटाण्यामध्ये मस्तपैकी असा मिक्स झालेला असतो. आता परत त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि आता नंतर याच्यामध्ये ना कापलेला कांदा टाकायचा आहे. जेवढा बारीक कापता येईल ना कांदा तेवढा बारीक कापून कांदा याच्यामध्ये टाकायचा. एक असा मोठा कांदा आहे आणि त्याचबरोबर एक टमाटर कापलेलं आहे बारीक आणि बरीच सारी अशी कोथिंबीर टाकलेली कापून. तर आता हे सगळं टाकल्याच्या नंतर याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मग मस्तपैकी असं मिक्स झालं पाहिजे. आता हे चांगलं मिक्स करून झालं ना तर याच्यामध्ये खाण्याचा सोडा आहे ना तो आपण पोहे खायचा चम्मच असतो ना त्याचा अर्ध्याचा पण अर्धा म्हणजे चतकूर म्हणतो ना तेवढा आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आणि जर तुम्हाला हा सोडा नसनच टाकायचा ना तर काही प्रॉब्लेम नाही, नाही टाकला तरी सुद्धा चालतो, तरी सुद्धा हे मस्तच होऊन जाते. तर फक्त सोडा टाकल्याने काय होतं थोडीशी जाळी पडते म्हणून टाकायचं आहे, पण नाही टाकलं तरी सुद्धा चालून छान बनते ते. तर आता सोडा टाकल्याच्या नंतर मस्त मिक्स करायचं आणि लगेच तवा ठेवायचा गॅसवर. तव्यावर आहे ना थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं, थोडे दोन तीन असे थेंब टाकायचे फक्त तेलाचे. आणि नॉनस्टिक तवा असतो त्याच्यामुळे तेलाचे म्हणजे जास्त गरजच पडत नाहीये. आता मस्त चमच्याने ना त्याच्यावर असे एक दीड चमच टाकून द्यायचा आणि हलक्या हाताने असं पांगायचं. खूप आपल्याला पातळ पण नाही ठेवायचं, हे ढोशासारखं नाही करायचं. आपण उत्तप्पा कसं करतो असं जाडसर त्याप्रमाणे याला ठेवायचं, म्हणजे असं चमच टाकायचं आणि हलक्या हाताने फिरून घ्यायचं. आणि आता गॅस कुठंच हाय नाही करायचं, लो मीडियम असा गॅसवर आपल्याला याला मस्तपैकी एका साईडने कलर आणून घ्यायचा. असं थोडंसं वरची बाजू सुकली का मग पलटी करायचं आणि थोडं दोन तीन तीन असे थेंबच आपल्याला तेलाचे टाकायचे, तेलाचं भरभरून नाही टाकायचं. आणि बघा आता मग आता मीडियम बारीक गॅसवर आहे ना मस्त असा खालून वरून आहे ना असा मस्त भाजला जातो. आलटी पलटी करून दोन्ही पण साईडनी भाजून घ्यायचा. आता गॅस जर आपण हाय ठेवलं ना मग काय होतं, हे आपण जाडसर केलेलं आहे ना तर ते मग आतमधून कच्चं राहतं, वरून दिसतं आपल्याला भाजल्यासारखं पण आतून कच्चं लागतं आणि खायला सुद्धा मग ते छान नाही लागत. त्याच्यामुळे मीडियम बारीक गॅसवरच लक्षात ठेवून याला भाजून घ्यायचं आलटी पलटी करून, नाहीतर मग हाय गॅस ठेवलं ना मग तसा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे मग मलाच कमेंट करतात की हे चांगलं नाही लागलं खायला, तर गॅस नाही हाय ठेवायचा, एवढं लक्षात राहू द्या. मस्तपैकी असं मीडियम गॅसवर बारीक गॅसवर भाजून घ्यायचं. आता बघू शकता किती मस्त आपले दोन्ही साईडनी कलर आलेले आहेत, एकदम भारीपैकी झालेलं आहे. आता असेच सगळे मी बनवून घेते. आणि आता हे बनल्याच्या नंतर आहे ना आता याच्याबरोबर तर चटणी पाहिजेच नाही खायला, तर चटणी बनवते मस्त. आपण जे इडली डोशाबरोबर खातो ना तीच चटणी याच्याबरोबर खाल्ली जाते आणि खूप छान ती चटणी लागते. जे मी माझ्या पद्धतीने बनवत असते तीच तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. तर ती चटणी बनवायसाठी काय करायचं, कढई ठेवायची गॅसवर, अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आणि त्याच वाटीने अर्धीच्या अर्धी म्हणजे म्हणतो ना चतकूर तसं सुकं खोबरं घ्यायचं. आणि आता ह्या दोघाला आहे ना मस्तपैकी असं बारीक गॅसवर भाजून घ्यायचा. गॅस हाय नाही ठेवायचा, नाही तर मग आतून शेंगदाणे कच्चे राहतात आणि मग चटणीमध्ये उगरीट वास येतो, आपण म्हणतो ना उगरीट लागते तसं होतं. त्याच्यामुळे असं खरपूस भाजून घेतलं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्याचबरोबर हिरव्या मिरच्या टाकायच्या, लसूण टाकायचा आणि कढीपत्ता टाकायचा. तर कोणी टाकतं नाही टाकत मला माहित नाही, पण मी चटणीत आहे ना असं कच्चा कढीपत्ता टाकते, खूप छान टेस्ट येते. आणि आता कोथिंबीर टाकायची बरीच. आणि आता कांदा सुद्धा कोण टाकतं की नाही मला माहित नाही, पण मी टाकते. तुम्ही ह्या अशा पद्धतीने चटणी जर बनवून बघितली ना, हा माझं नाव नक्कीच काढणार. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला आहे ना पाणी टाकून बारीक करून घ्यायचं. तुम्ही खरंच ह्या पद्धतीने जर चटणी बनवली ना जबरदस्त चटणी होते बरं का, एकदम साऊथ इंडियन स्टाईल चटणी लागते. दुसरी कुठली डाळ वगैरे काहीच टाकायची गरज नाहीये, मस्तपैकी चटणी होऊन जाते. पाणी टाकून आहे ना त्याला मिक्स करून घ्यायचं असं. आणि आता लगेच तडक्याला पॅन ठेवायचा, तेल टाकायचं, बरीच मोहरी टाकायची, कढीपत्त्याचे पानं टाकायचे बरेच आणि चरकन असा चरका द्यायचा बघा. असा मस्त तडका बसला ना असली जबरदस्त चटणी लागते ना, तुम्ही बघू शकता कसला भारी याचं म्हणजे घट्टपणा आलेला आहे चटणीला. आता आपली चटणी पण रेडी आहे. आता लगेच मस्त गरम गरम आपल्याला खाऊन घ्यायचंय, तर लगेच वाढून घ्यायचं ताटामध्ये. आता मस्तपैकी आपले हे पराठे सुद्धा रेडी झाले. पराठे म्हणा नाही तर तुम्ही कुठलंही नाव द्या याला. आता मस्तपैकी काढून घ्यायचे आणि आता याला खाऊन घ्यायचं. असली जबरदस्त टेस्ट येते ना, खरंच सांगते. म्हणजे याला जर एकदा कोणी बनवलं ना तर परत वाटाणे नसून सुद्धा आपल्याला याची आठवण येणारच बघा. आता स्टोअर करून वाटाणे ठेवतो आपण, त्याचं सुद्धा बनवून तुम्ही खाऊ शकता. एकदम भारी म्हणजे टेस्टला. आणि नेहमी नेहमीचा नाश्ता खाऊन आपण बोर झालेला असतो, त्याच्यामुळे हे वेगळं काहीतरी आणि म्हणजे खूप टेस्टी लागतं असं हे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना खूप कमी तेलात बनतं हे, तेलाची जास्त गरज नाही. तर डाएटवाल्यासाठी सुद्धा एक नंबर परफेक्ट रेसिपी ही. तर तुम्ही सुद्धा याला नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.